मऊ रसरशीत असे उपवासासाठीचे गुलाबजाम. वाव! उपवासाच्या दिवशी सुद्धा गुलाबजाम खायला मिळणं म्हणजे जणू स्वर्गच. गुलाबजाम तर सगळ्यांनाच आवडतात, पण ते Upvas Special असतील तर त्याची मजा आणखीनच वाढते. चला तर मग धनश्रीज किचन मध्ये आज आपण बघणार आहोत उपवासाचे रताळ्याचे गुलाबजाम कसे करायचे ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला रताळे जे आहेत ते उकडवून घ्यायचे आहेत. तर मी साधारण इथे 7 ते 8 रताळे घेतलेले आहेत. काही मीडियम साईजचे आहेत तर काही असे मोठे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आधी कुकरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. पाणी टाकून झाल्यानंतर मी ह्याच्यावरती ही अशी एक स्टँड आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण ठेवणार आहोत हा कुकरचा डब्बा. त्याला रताळे जे आहेत ते असेच वाफेवरती उकडवायचे आहेत, पाण्यामध्ये नाही. आणि मग आता याच्यामध्ये आपण हे रताळे ठेवून घेऊया. तर मी सगळे रताळे याच्यामध्ये असे ठेवलेले आहेत डब्यामध्ये. आणि आता आपल्याला फक्त वाफेवरती हे रताळे शिजवायचे आहेत, उकडवून घ्यायचे आहेत, कारण की याच्यामध्ये जर का पाण्यामध्ये आपण उकडवले तर त्याच्यामध्ये पाणी राहू शकतं आणि आपल्याला अगदीच असे म्हणजे जसे आपण बटाटे उकडतो तसे नाही उकडवायचे, वाफेवरतीच हे उकडवायचे आहेत. म्हणजे ते थोडेसे आपल्याला गुलाबजामुन करण्यासाठी सुद्धा त्याचं बॅटर छान असं झालं पाहिजे, म्हणून मग आपल्याला हे असे उकडवायचे आहे. तर इथे आपल्याला रताळे उकडवण्यासाठी कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण रताळे जे आहेत ते उकडवून घेतलेले आहेत, हे काढून घेऊयात. आणि आता आपल्याला याचं साल पण काढून घ्यायचं आहे. साल काढून आपल्याला हे खिसून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता हे रताळे जे आहेत ते आपण फक्त वाफेवरती असे उकडवून घेतलेले आहेत. ओके, तर आता मी इथे रताळे जे आहेत ते सगळे असे खिसून घेतलेले आहेत. खिसून घेतल्याने काय होतं की त्याच्यामध्ये गाठी गाठी अशा राहत नाहीत आणि छान मस्त असं आपल्याला मळता येतं गुलाबजामसाठी. तर आता हे आपण रताळे जे खिसून घेतलेले आहेत ते या परातीमध्ये काढून घेऊया. आणि सोबतच यामध्ये आपल्याला टाकायची आहे मिल्क पावडर.
तर मिल्क पावडर जी आहे ती मला इथे 1 कपपेक्षा थोडीशी जास्त अशी मिल्क पावडर लागलेली आहे. मेजरमेंटच्या कपाने 1 कपपेक्षा जास्त अशी मिल्क पावडर. तर आता आपण यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊयात. गावाकडचं साजूक तूप आहे, तुपाचा स्वाद खूप छान येतो. आणि मिल्क पावडर जी आहे ती तुम्हाला लागेल तशी टाका, कारण की जर का मिल्क पावडर कमी पडली तर आपले गुलाबजाम नीट होणार नाहीत, ते तेलात विरघळू शकतात. त्यामुळे रताळ्याचा जो मॉइश्चरपणा आहे तो जास्त तोपर्यंत आपल्याला तेवढी मिल्क पावडर लागेलच. तर मी इथे 1 कपपेक्षा थोडीशी जास्त अशी मिल्क पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जेवढी मिल्क पावडर लागेल त्यानुसार अंदाजाप्रमाणे तुम्ही टाकू शकता. बॅटर तयार करून झालं की हा असा एक गोळा करून बघायचा छान असा. तो अगदीच सॉफ्ट असा न होता छान असं बाइंडिंग यायला पाहिजे त्याला, तेव्हा मग समजायचं की हा आपला बॅटर तयार आहे. जर का तो अजून मऊ असेल किंवा खूपच असं आपल्याला पातळ वाटत असेल तर त्यामध्ये मिल्क पावडर थोडीशी अजून ऍड करण्याची गरज आहे. तर इथे आपलं बॅटर तयार आहे. चला तर मग आता आपण गुलाबजाम करून घेऊयात. जर तुम्ही धनश्रीज किचनवरती नवीन असाल तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी धनश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी सगळे गुलाबजामचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. चला तर मग आता आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि यासोबतच मी त्यांची साईज जी आहे ती अगदीच लहान पण नाही आणि अगदीच मोठी पण नाही अशी ठेवलेली आहे, मीडियम साईज. चला तर मग आता हे तळून घेऊयात. गुलाबजामचे गोळे तळण्याआधी आपण पाक तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे 3 कप साखर आणि 3 कप पाणी घेणार आहे. आणि आता लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. 1 तारी किंवा 2 तारी असा न करता फक्त आपल्याला नॉर्मल असा पाक तयार करून घ्यायचा आहे. साखर विरघळोस तोपर्यंत गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमला ठेवायची. साखर विरघळली की मग गॅसची फ्लेम लो करायची. तर अशा प्रकारे आपण हा पाक तयार करून घेऊया. तर आता मी याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेणार आहे. वेलची पूडने खूप छान स्वाद येतो, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि हे उपवासासाठीचे गुलाबजाम आहेत तर वेलची पूड चालू शकते, तर तुम्ही याच्यामध्ये वेलची पूड नक्की टाकून बघा, खूप छान स्वाद येतो. या कढईचा रिव्ह्यूचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जर का तुम्हाला ही कढई आवडली असेल तर तुम्ही ही नक्कीच परचेस करू शकता. मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक सुद्धा मेन्शन करेनच. तर इथे आपला पाक तयार आहे. मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हा पाक बाजूला काढून ठेवते. आता आपण तळण्यासाठी तेल काढून घेऊयात.
आणि आता हे तेल जे आहे ते आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. आधी आपण मोठ्या फ्लेमवरती तेल छान असं गरम करून घेऊयात आणि मग तळताना आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. त्यामुळे आधी आपण तेल जे आहे ते चांगलं असं गरम करून घेऊया. तर आता इथे तेल जे आहे ते चांगलं असं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम बारीक करूयात आणि मग आता आपण याच्यामध्ये हे जे गुलाबजाम आहेत ते टाकून घेऊयात. आणि आता टाकल्या टाकल्या आपल्याला त्यांना हलवायचं नाहीये, काही सेकंद असंच त्यांना थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे. ते थोडेसे फ्राय झाल्यानंतरच आपण त्यांना हलवणार आहोत. जर आपण त्यांना आधीच चमचाने हलवलं तर ते तुटू शकतात गुलाबजाम, म्हणून थोडेसे फ्राय होऊ द्यायचे आणि मगच आपण हलवूया. तर आता थोडा वेळ झालेला आहे. मी गुलाबजाम जे आहे ते एकदा थोडेसे असे मिक्स करून घेते, म्हणजे सगळ्या बाजूंनी ते गुलाबजाम छान असे तळले गेले पाहिजेत, म्हणून चमच्याने एका छान असं हलवून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती छान असा गोल्डन ब्राउनिश कलर येस तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता आपले गुलाबजाम जे आहेत ते एकदम छान असे तळलेले आहेत. छान असा कलर आलेला आहे ब्राउनिश असा. तर आता ह्याच्यामधलं तेल जे आहे ते छान असं नितळून घ्यायचं. तेल जे आहे ते चांगलं नितळून घ्यायचं, त्याच्यामध्ये जास्त तेल असं राहता कामा नये. तेल नितळलं की मग आपण आता हे गुलाबजाम जे आहे ते पाकात टाकूया. लगेचच पाकात टाकायचे, गरम पाकात. पाक जो आहे तो पण गरम आहे आणि लगेचच आपले गुलाबजाम तळून झाले की लगेचच त्या पाकात टाकायचे, म्हणजे कसे छान असे मुरतात. वाव, कलर पण काय छान आलेला आहे. तर या अशाच प्रकारे आपण बाकीचे जे गुलाबजाम आहेत ते पण तळून घेऊयात आणि पाकात टाकून घेऊया. आता हे पाकात टाकलेले जे गुलाबजाम आहेत ते मी थोडेसे मिक्स करून घेते, म्हणजे कसं जे आता मी टाकलेले आहेत ते पण छान असे सगळे गुलाबजाम असे छान असे मुरतील. तर साधारण 2 ते 3 तास आपल्याला लागतात. 2 ते 3 तास पाकामध्ये असेच गुलाबजाम ठेवायचे, मस्त असे मुरतात. चला तर मग आता 2-3 तासांनंतर बघूया. तर इथे आपले Upvas Special रताळ्याचे गुलाबजाम तयार आहेत.
वाव, काय मऊ आणि रसरशीत दिसतायत. माझ्या तर तोंडाला आत्ताच पाणी सुटलंय. छान असे गुलाबजाम मुरले की खायला खूप मजा येते. तर या उपवासाच्या वेळेस तुम्ही सुद्धा हे रताळ्याचे गुलाबजाम नक्की ट्राय करा. आणि आता आषाढी एकादशी येतीच आहे, तर मग लगेचच ट्राय करा आणि कसे होतात हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून माझ्याकडून तुम्हाला उपवासाच्या कोणत्या कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही जर का धनश्रीज किचनवर नवीन असाल तर धनश्रीज किचनला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.